नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ. तर आज व्हिडिओ काढायचं कारण की मनीषा ताईचा फोन आला, मला खूप ओरडल्या की कविता तू व्हिडिओ का टाकत नाही. तर खरं सांगते तुम्हाला आज ना, तुम्हाला आज 8 दिवस झाले माझ्याकडं असं चेहऱ्यावरून तुम्हाला दिसतंय का, एवढं काम आहे की कामाने नको झालं. आज जवळजवळ आज माझ्याकडं 80 80 नाही 50-60 किलोची, खरं सांगते 50-60 किलोची ऑर्डर मला आज आली. आणि एवढं कुरिअर आपलं चाललं आहे आज, बघू शकता तुम्ही. आणि एवढं कुरिअर तुम्हाला दाखवते, थांबा, बघू शकता एवढं कुरिअर आहे, दिसतंय का? एवढं कुरिअर आता चाललंय. आणि खरं सांगते व्हिडिओ काढायला व्हिडिओ कधी काढणार आणि कोण काढणार, कारण पोरं पण आता शाळेत जाते, शाळा भरली पोरांची बी, त्याच्यामुळं व्हिडिओ काढायला कोण नाही. आमचा यश असा बऱ्यापैकी व्हिडिओ काढतो, पण त्याची पण आता शाळा, अकॅडमी, ट्युशन सगळ्या ज्याच्या त्याला ही झालेलं आहे, त्याच्यामुळं आता व्हिडिओ काढायला कोण शिल्लक नाही. आणि आम्ही जी कामगार आणि मी, आम्ही तीन तिघा चौघांचं ते डेली रुटीन चालू असतं. पनीर बनवायचं, खवा बनवायचा, तूप कडवायचं, सगळं बनवून आणखीन 4-5 वाजेपर्यंत हे काम जातं. 5 वाजता तुपाची पॅकिंग करायची, तूप कडवून थंड करायला ठेवायचं, मग भरणी भरायची, मग पॅकिंग करायची. खूप असं दिवसभर काम. मनीषा ताईने काल 2.5 किलो तूप मागितलं, माझ्याकडे शिल्लक नव्हतं, कारण मी ह्या ऑर्डर घेऊन ठेवल्या होत्या. त्याच्यामुळे मनीषा ताईला म्हणलं आता फक्त 2.5 किलो तुम्हाला तूप मी देते आणि 2.5 किलो मी उद्या परवा देईल तुम्हाला. त्याच्यामुळं तूप शिल्लक नाही ना, ते शिल्लक राहिल्यावर मी देते त्यांच्याकडं. पण त्या पण कधी नाही म्हणत नाहीत असं की कविता मला तेवढंच पाहिजे एवढंच. आता त्या घेतात समजून, चालतं तेवढं. आणि तुम्हाला तुम्ही कुठून कुठून माझे व्हिडिओ बघता ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि सबस्क्राईब करायला अजिबात, लाईक तर कराच, पण सबस्क्राईब पण करा. आणि एकदम छान असा आपला व्यवसाय चालला आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्हाला एक आनंदाची गोष्ट म्हणजे 500 किलोची ऑर्डर आलेली आहे. एकदम छान असं वाटते. आणि ती मुंबईची आहे. मस्त असं आता तूप आम्ही कडवले, जो 200 किलो तूप आता कडवणार उद्या. कसं थोडं थोडं कडवून देते, त्यामुळं मी मनीषा ताईला दिलं नाही. 100 किलो माझ्याकडं आहे आणि अजून आम्हाला 400 किलो तूप बनवायचे.
तर ह्या पण ऑर्डरीमध्येच येतात ना. मग ही 100 किलो माझ्याकडे होतं, त्याचं मी पॅकिंग केले. आता उद्या काही शिल्लक नाही माझ्याकडं, त्याच्यामुळं तुपाची ऑर्डरी भरपूर येतात आता. मस्त असं तूप आपलं चाललंय. ज्याला कुणाला ऑर्डर टाकायची त्यांनी नक्की टाका आणि एकदाच घेऊन बघा. तुम्हाला मी म्हणत नाही अर्धा किलो घ्या, 1 किलो घ्या, पावशेर घ्या. आणि आपले ऑर्डर आहे 50 रुपयात महाराष्ट्रात कुठं बी जाते, कुठं पण म्हणजे 50 रुपयात. आणि मग भारतात म्हणलं तर, महाराष्ट्राच्या बाहेर म्हणलं तर 100 रुपयात आपली कुठं पण ऑर्डर जाते. त्याच्यामुळं एकदा ऑर्डर टाका. आणि ही व्हिडिओ काढायचे कारण म्हणजे मनीषा ताई मला खवाळल्यामुळं मी तुम्हाला आता व्हिडिओ काढून पाठवत आहे. आणि बघा तुम्हाला कसा व्हिडिओ वाटतोय माझा ते. आणि कुरडया आता संपल्या, खूप ताईसाहेबांनी मागितल्या कुरडया, पण कुरडया संपल्या तर. आणि पाऊस लगे लवकर आला ना, त्याच्यामुळं कुरडया काय आपल्याला शिल्लक राहिल्या नाही. तर शिल्लक राहिल्या नाहीत म्हणजे मला हे खोटं सांगत नाही, मला एकसुद्धा कुरडई मला घरात तळायला कुरडई राहिली नाही, एवढ्या कुरडया माझ्या गेल्या. उडदाचे पापड आहेत, कोणाला पाहिजे असेल त्यांनी ऑर्डर करू शकता. पनीर आहे, तूप आहे. तुम्ही म्हणता ना आज निवांत आहे, निवांत नाही, मला अजून खूप काम आहे. एवढे ॲड्रेस लिहायच्यात मला आणि ॲड्रेस लिहून मला ते हे करायचे, चिकटवायचे, कुरिअरला जायचं. आज कुरिअरला सुट्टी बहुतेक, कुरिअरला नाही, कुरिअरला दादा येणार आहे, तर कुरिअर तो घेऊन जाईल. कारण मला एवढं शक्य नाही, एवढं मी गाडी कशी नेणार ना, मोठे मोठे बॉक्स इथं एक. आणि हां, तुम्हाला एक महत्त्वाचं सांगते की मुंबईच्या आमच्या अश्विनी ताई, त्यांनी माझ्याकडनं आत्तापर्यंत जवळजवळ 60-70 किलो माझ्याकडून तूप घेतलं आहे. आता त्यांची कालची ऑर्डर 15 किलोची ऑर्डर आहे माझी. त्या एकच ताईसाहेब आहेत आणि अशा की त्यांना एवढा विश्वास की खूप छान कविता ताई खूप छान करताय मला आणि त्या कास्ट आमचीच आहे, त्यामुळं काय. आणि ते म्हणतात मला, आम्हाला एवढं म्हणजे गावरान खायची सवय आहे, त्या गावरान खाण्याची आणि त्यांना टेस्ट अशी माहिती झाली की एकदम छान कविता ताई मस्त, तुम्ही छान तूप कढवता, मस्त वाटतं. एक दिवस व्हिडिओ नाही गेला तर लगेच फोन करून सांगणार, कविता तुम्ही व्हिडिओ का टाकला नाही? ताई 2 दिवस झाले इतकं काम आहे, कामाने नको नको झाले, काम कुठलं काम करावं. तर नाही, तेवढ्यात तुम्ही व्हिडिओ टाकत जा तुम्ही, आम्हाला तुम्हाला म्हणजे बघण्याची सवय झालेली असते ना एकेकांना की हा व्हिडिओ टाकत नाहीत. तर खूप जणी ताईसाहेबांनी व्हॉट्सअप मेसेज केला की ताई तुम्ही व्हिडिओ टाकला नाही एवढ्यात, का टाकत नाही, का अडचण आहे? तर सांगितलं की कसं एक कामगार येतो, एक कामगार राहतं, एक म्हणजे असं होतं, मग त्याला आपणच पर्याय नाही ना, त्यात तर आपल्यालाच करावं लागतं सगळं. त्याच्यामुळं काय आहे, स्वतः आम्हीच करतो, कारण आपल्याला कष्ट करून पुढं जायचे, कुणाचं आपल्याला बसून खायचं नाही. त्याच्यामुळं काय आम्ही खूप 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 कष्ट करून मोठं व्हायचे आणि तुमचं सगळ्यांचा आशीर्वाद हे महत्त्वाचे मुळात, कारण तुम्ही सगळ्यांनी असा सपोर्ट केला तर आम्ही पुढं जाऊ. तर तुम्ही असंच सगळ्यांनी मला सपोर्ट करा आणि एवढ्या गोष्टी मी सगळ्यांना बाय बाय करते. Bye bye.